बाजारामध्ये ताजा, टवटवीत आणि हिरवागार असा खूप सारा मटार येत आहे आणि त्यापासून खूप असे विविध प्रकार केले जातात. तर आज आपण छान कुरकुरीत आणि अवघ्या 10 ते 12 मिनिटांमध्ये होणारा मटारचा एक पदार्थ पाहणार आहोत, तो म्हणजे मटार कटलेट. टिफिन असो, सकाळचा नाश्ता किंवा संध्याकाळच्या चहासोबत खूप सुंदर असे मटारचे कटलेट लागतात. आणि हे मटार कटलेट आज आपण डीप फ्राय न करता शॅलो फ्रायच करणार आहोत आणि शॅलो फ्राय करून देखील छान कुरकुरीत असे होतात. चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल ना तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेलची घंटी वाजवायला विसरू नका. चला तर वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. तर सर्वात प्रथम पॅनमध्ये मी अर्धा पळी तेल घालून घेते. तेल गरम झाल्यानंतर पाव चमचा जिरे, अर्धा इंच आलं, 8 ते 10 लसूण पाकळ्या, 3 ते 4 हिरव्या मिरचीचे तुकडे. हिरवी मिरची तुमच्या तिखटाप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यानंतर 1 वाटी ताजा टवटवीत हिरवागार असा मटार. आता मध्यम आचेवरती मटारला हलकासा डाग येईपर्यंत आपण परतून घेऊयात. मटार अशा प्रकारे परतून घेतल्यामुळे मटारचा कच्चेपणा पूर्णपणे कमी होतो, त्यामुळे कटलेट हे खूप चविष्ट असे होतात. त्यामुळे ही स्टेप अजिबात स्किप करू नका. तर अशा प्रकारे डाग येईपर्यंत मटार छान भाजून झाल्यानंतर आता पॅनमधून काढून हा मटार पूर्णपणे थंड करून घेऊयात. हे मटारचे कटलेट एकदा केले ना तर परत परत कराल आणि मुलं देखील आवडीने खातील. आता मटार भाजून झाल्यानंतर मिक्सरच्या जारमध्ये ज्या वाटीने मटार घेतला ना त्या वाटीने 1 वाटी जाड पोहे घालून ते देखील मिक्सरला छान फिरवून घेऊयात. बारीक पिठासारखे पोहे वाटून घ्यावे. मिक्सरच्या जारमध्ये पोहे छान बारीक वाटून घेतल्यानंतर त्याच मिक्सरच्या जारमध्ये भाजून घेतलेला मटार, 7 ते 8 पुदिन्याची पानं, मूठभर स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर टाकून पाणी न टाकता ह्या ठिकाणी मी जाडं भरडा असं हे मटार वाटून घेतलेले आहेत. अजिबात वाटताना त्यामध्ये पाणी घालू नये. पाणी घालून हे मटार वाटून घेतले ना तर कटलेटचं बॅटर हे खूप पातळसर होतं आणि व्यवस्थित कटलेट होत नाही. त्यामुळे पाणी न टाकता अशा प्रकारे ओबडधोबड हे मटार वाटून घ्यावेत. वाटून घेतलेल्या मटारमध्ये एक बटाटा उकडून त्याची साल काढून अशा प्रकारे किसून घेऊयात. बटाटा घातल्यामुळे कटलेटला खूप छान टेस्ट येते. अशा प्रकारे बटाटा पूर्णपणे किसून झाल्यानंतर आता आपण त्यामध्ये इतर सुके मसाले घालूयात. तर सर्वात प्रथम मी त्यामध्ये 1 चमचा धने पावडर घालून घेते. त्यानंतर पाव चमचा जिरे पावडर, मटार किती घेतला ना त्यानुसार हे सर्व सुक्या मसाल्यांचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. पाव चमचा आमचूर पावडर, आमचूर पावडर नसेल तर ह्या ठिकाणी चाट मसाला वापरला तरी चालेल किंवा थोडासा लिंबाचा रस घातला तरीही चालेल. पाव चमचा गरम मसाला, पाव चमचा काळं मीठ. काळ्या मिठामुळे देखील कटलेटला खूप छान टेस्ट येते. त्यानंतर चवीप्रमाणे त्यामध्ये आपण साधं मीठ घालून घेऊयात. 1 चमचा तीळ. आता त्यामध्ये सुरुवातीला जे आपण पोहे मिक्सरला वाटून घेतले ना ते संपूर्ण पोहे यामध्ये घालून घेऊयात. अशा प्रकारे छान बारीक असे पोहे वाटून घेतलेले आहेत. मी अजिबात ह्या कटलेटमध्ये हळद टाकलेली नाही, कारण की मटारचे कटलेट करत असल्यामुळे छान हिरवेगार असे कटलेट दिसले जातात आणि हळद टाकली ना तर हलकासा मटारच्या कटलेटचा रंग बदलला जातो. मटारचे कटलेट छान खुसखुशीत होण्यासाठी त्यामध्ये पोह्याच्या चमच्याने 2 चमचे चणा डाळीचं पीठ घालून अशा प्रकारे हे पीठ आपण व्यवस्थित एकत्रित करून घेऊयात. गरज लागली तरच त्यामध्ये थोडंसं पाणी घालावं, परंतु मला अजिबात पाण्याची आवश्यकता लागलेली नाही, कारण की मटार आणि बटाटा ओलसर असल्यामुळे छानपैकी त्यामध्ये पोहे भिजलेले होते. परंतु गरज लागली ना तर 1 ते 2 चमचे पाणी तुम्ही घालू शकता. मिश्रणाचे छोटे छोटेसे गोळे करून हातावरती थापून मध्यम जाडीचे अशा प्रकारे कटलेट करून घ्यावे. कटलेटला तुम्हाला कोणता आकार द्यायचा आहे ना त्यानुसार कटलेटला तुम्ही आकार देऊ शकता. मिश्रणामध्ये पोहे घातल्यामुळे अजिबात तेलामध्ये कटलेट पसरत नाहीत. मिश्रण भिजत घालण्याची आवश्यकता नाही. हे मटार कटलेटचं मिश्रण तयार करून 1 ते 2 दिवस फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता आणि हवं तेव्हा तुम्ही ह्यापासून कटलेट बनवू शकता. जेवढे कटलेट मला आता आवश्यकता आहे ना तेवढे मी कटलेट करून उरलेलं मिश्रण हे एअर कंटेनर डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवलेलं आहे. कटलेटची जाडी खूप पातळ आणि खूप जाडसर देखील असू नये, मध्यम आकाराची असावी. मध्यम आचेवरती तेल गरम करून त्यामध्ये आता मी एक एक करून आता कटलेट सोडून घेते. आता मध्यम आचेवरती 4 ते 5 मिनिटं हे कटलेट आपण छानपैकी खरपूस असे फ्राय करून घेऊयात. एका बाजूने छान फ्राय झाल्यानंतर पलटी करून दुसऱ्या बाजूने देखील अशा प्रकारे हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत आपण कटलेट फ्राय करून घेणार आहोत. दोन्ही बाजूने हे मटार कटलेट फ्राय होण्यासाठी 5 ते 6 मिनिटं लागतात, परंतु मंद ते मध्यम आचेवरती हे कटलेट फ्राय करून घ्यावेत. मोठ्या आचेवरती फ्राय करून घेतले ना मटार कटलेटला कलर छान येतो, परंतु आतून हवे तसे ते शिजले जात नाही.
तर अशा प्रकारे कटलेट दोन्ही बाजूने देखील मी फ्राय करून घेतलेले आहेत. पहा, छान इथे कुरकुरीत झालेले दिसत आहेत ना. आता फ्राय करून झाल्यानंतर हे कटलेट आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. पोहे घातल्यामुळे कटलेटला छान बाइंडिंग येतं, त्यामुळे तेलामध्ये अजिबात कटलेट पसरत नाही. तर ह्या ठिकाणी मी कटलेटबरोबर ग्रीन चटणी केलेली आहे. तुम्ही हे कटलेट टोमॅटो सॉसबरोबर देखील सर्व करू शकता. मिक्सरच्या जारमध्ये कोथिंबीर, पुदिना, हिरवी मिरची, जिरं, लिंबाचा रस, आलं, लसूण आणि बारीक शेव घालून गरजेनुसार पाणी घालून छानपैकी ह्या ठिकाणी मी हिरवीगार अशी ग्रीन चटणी करून घेतलेली आहे. वरून कुरकुरीत आणि आतून छान सॉफ्ट असे या ठिकाणी मटारचे कटलेट झालेले आहेत. तुम्ही देखील मटार कटलेट करून पहा आणि कसे झाले ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. नेहमीप्रमाणे तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेलची घंटी वाजवायला विसरू नका. धन्यवाद.